तर ना राधा तयार झाली. राधा शाळेत परीचं सगळ्या मुलींना राधा तयार होऊन यायचं. दरवेळेस साडी हे करत होती, नेसत होते. ह्या वर्षी म्हटलं हीच घाल. बघू बाळा, तिचं तिचं मेकअप, तिचं तिचं सगळं काय करायचं सगळं तीच केली. तर परी कशी दिसते हे मला सांगा. आणि काल जे मुरुम टाकलं होतं ना आपण, मुरुमावरती पारिजातकाचे फुलं आता बघा स्पष्ट दिसतात. आपले दोन पारिजातकाचे झाड आहेत. तर ह्या झाडांना आता म्हणजे खूप दिवस झालं सुरुवात झाली आहे. पत्र्यामुळे निम्म झाड कट केले ना आपण. आणि सगळं कट्ट्यावरती हे बघा चिखल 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 चिखल, सगळीकडे चिखल चिखल झालंय. स्पष्ट दिसतं आता. आणि पाऊस पडल्यामुळं एकदम चिखल झालंय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे 12 वाजतच आले, तर 11:45 वाजलेत. म्हणून म्हटलं आता तयार व्हावं, कारण की मला जायचं एका ठिकाणी जेवायला. जसं की बघा, जसं आपण आता सप्ताह बसला ना गावात जन्माष्टमीचा, काल जन्माष्टमी सोहळा पण झाला. थोडं मी आजारी पण पडले, पाऊस पण आला, सगळ्या गोष्टी एकत्र आल्या, त्यामुळे मला ना जायला आलंच नाही. जन्माष्टमी म्हणजे फुलं टाकायला मला जायचं होतं, तर खूप असा प्रयत्न केला, पण अचानक तब्येत बिघडली, त्यामुळं राहिलं. आणि खूप लवकर झोपून गेले मी, 9 वाजता झोपून गेले, फराळ केलं की पटकन, त्यामुळं. आणि आता बघा जेवण करायला चालले. आपल्या मळ्याच्या अगदी शेजारीच आहे, तर आपले शेजारीच म्हटलं तर चालेल. तर तिथं जायचं आहे जेवणासाठी, त्यांनी बोलवले, खूप आग्रह. तर म्हटलं चला जाऊया ह्यांच्याबरोबर. आणि ह्यांना काम पण आहे, जसं की बघा कॅन्सल झालं असतं, पण मी पण तयार झाले. त्यामुळं सईचा आज ना हे काढायचं होतं बँकेमध्ये अकाउंट, शाळेमध्ये लागतंय ना <clears throat> त्यासाठी. त्या तिची शाळा पण आज ना 1:30 वाजता सुटणार आहे. आता कसं कसं काय काय होतंय काय माहिती. आता म्हटलं तर जाऊन तर यावंच लागणार आहे, फोन तर यायचं लागले. तर 7 दिवस 7 ठिकाणी सकाळ संध्याकाळ प्रत्येकाकडे ठरलेलं, किंवा कोणाचे नवसा असतात किंवा कोण इच्छा खातीर अन्नदान करण्यासाठी असं घेतलेलं असतात. सप्ताह बसायच्या अगोदर सगळं ठरलं जातं. आज माझ्या घरी जेवण, संध्याकाळी ह्याच्या घरी, सकाळी त्याच्या घरी, असं ठरलेलं असतं. आणि ते वेळापत्रक त्यांनी करतात आणि तिथं तेव्हा पुढं नावं लिहितात. आणि काल सकाळ संध्याकाळ फराळीचं, कोण सकाळी साबुदाणा ठेवतो, जसं की घरी येऊन म्हणजे गावकऱ्यांना पण ज्याची त्याची इच्छा अन्नदान करायची बोलवतात, जसं आपण बोलवलं होतं तसं. आणि संध्याकाळी वरीचं भात आमटी, कोणाला साबुदाणा असतं, कोणाला नुसतं केळी दूध, तसं प्रमाणे ठेवतात काल. तर आज काला आज शेवटचा दिवस म्हणजे उपवास तिथं सोडायचा असतो आता ज्यांच्या ठिकाणी ठरले तिथं. तर आपल्या मळ्याच्या शेजारी म्हणजे मकाच्या शेजारीच आहे. म्हटलं आता 15-20 दिवस झालं मळ्याकडे पण गेले नव्हते, आणि आपण आपली मका तुरी बाजरी किती सुधारले मला हे पण बघायचंय. म्हटलं चला दोन्ही पण होऊन जातेत कामं. आणि शिवलीला अमृत सुद्धा मी वाचून घेतले. आता सगळी कामं झाली का, सैपरला आधी पाठवलं, त्यांची सकाळची शाळा होती. राधाला राधा <laughs> परी परला राधा म्हणायचं होतं, तिला सकाळी इतकं चिडवले ना माझी राधा राधा राधा, त्यामुळे तोंडात आलं. परी तिचं ती तयार झाली, ते एक मला बरं झालं. तिचं आता काही मला करावं लागत नाही. आणि ह्या साडीवरचा मला ब्लाऊज शिवायचा आहे, त्यामुळे मी हा पांढरा ब्लाऊज जो शिवला होता ना तोच मी घातला. आणि याच्यावरती मॅचिंग पण होते, आणि आपलं एवढं अठासानं शिवतोय, डिझाईनचा आहे, म्हणून म्हटलं चला हे घालावं ब्लाऊज. तर ह्या साडीवरचं आणि आणखीन एक दोन साड्यावरचे आहेत ना, अगदी स्वस्त स्वस्त मी ह्या साड्या घेतलेल्या आहेत रक्षाबंधनच्या वेळेस. म्हटलं वापरायला पण होईल, इकडे तिकडे जायला. एवढ्या काय साड्या खास नाहीत म्हणून मी तीन साड्या घेतल्या. तुम्हाला दाखवायचं राहूनच गेले. तर अगदी स्वस्त, किंमत पण सांगितलं तर तुम्ही म्हणताल किती स्वस्त साड्या घेतल्या अश्विनी. तीन घेतले होते, त्यांचे ब्लाऊज तयार करायचे आहेत. तर दररोज एक साडी पिको फॉल करून करून मी रेडी केले. तर आज ही साडी मी नेसलेली. म्हटलं चला ह्या साडीचा शुभारंभ आजच करावा. कशी दिसते ही साडी हे पण मला सांगा. तर चला आता निघतो आम्ही तिथून. तिथे गेल्यानंतर शूट शक्यतो करेल किंवा शक्यतो करणारच नाही. थोडीशी एक 3-4 सेकंदाची क्लिप घे. आणि आपलं मळ्यात तर मला जाऊन बघायचं ते एक मला थोडंसं उत्सुकता लागले, कारण की 8-15 दिवस झालं थोडं थोडं का होईना पाऊस आहे ना. किती जर तुम्ही वरून म्हणजे विहिरीचं पाणी किंवा नदीचं पाणी देत जरी बसला, जे नैसर्गिक किमया असते, निसर्गाचं जे असतं ना उपकार आणि जे गोडं पाणी पावसाचं, त्याचं आपण माप लावू शकत नाही. तसं आहे ते पावसाचं, ते पण मला बघायचं आहे मळ्याकडं. तर चला, तर सगळं आवरले घरातलं, काही सुद्धा असं ठेवलं नाही. पोरी पण येते 1:30-2 वाजता, आई पण बाहेर बसलेत. तर शेजारच्या सासूबाई वगैरे आले तर त्यामुळं त्या बाहेर. तिथे गेल्यानंतर ना सगळ्याच चपात्या करून झालेल्या होत्या. खूप झाले, एक शेवटचे एक 8-9 चपात्या होत्या. म्हटलं आता चला आपलं पण थोडंसं हात लागावं. आणि सगळे जे आहेत त्या सगळ्या माझ्या सख्या चुलत सासूबाई आहेत त्या, आणि सगळे हसत खेळत असं आम्ही एकमेकांच्या घरी स्वयंपाकाला जातो. त्यामुळं ना कुठल्या गोष्टीचं असं म्हणजे काय म्हणतात त्याला, टेन्शन येत नाही. आणि सगळ्यांच्याच इकडे ना आता गावाकडे बघा एक प्रकारचा आसरा असतो, जसं की कुणाच्या आता आमच्यासारखं पत्रा असतो, कुणाचा शेड असतो, तर कुणाचं असं काहीतरी काय, त्यामुळं पाऊस जरी पडला तर काही हरकत येत नाही आणि काही अडचण पण येत नाही. तर बऱ्याच चपात्या सगळ्या आत्याने करून ठेवलेल्या. तर ह्यांच्या सुद्धा घरी एक चांगले 100-150 लोक जेवायला येणार होते. मला काय पदर घेऊन चपात्या करायला येणार ह्यांच्यासारखं. म्हणलं शेवटी आता पदर आपलं खोचूनच चपात्या लाटावं, त्याशिवाय मला लाटता येणार नाही. जुन्या माणसांचं खरंच हे एक शिकण्यासारखं आहे. तुम्ही सगळ्यांच्या डोक्यावरती बघा पदर आहे आणि पडत पण नाही. आणि ह्या लोकांना सवय आहे, थोडी जरी पदर खाली पडला का हे बघा चेनच पडत नाही आमच्या आत्याबाईला. तर सगळे पदर घेऊन करतात. आता आताच्या ह्यांना थोडंसं अवघडच पडतंय, तसं मला पण अवघड पडतंय. म्हणलं चला 10 तर 10 चपात्या, तेवढंच आपला हात लागलं म्हणायचं, हे समाधान मानायचं. आणि झालं, आज शेवटची पंगत आहे आज काला. आणि बऱ्याच ठिकाणी आज दहीहंडी साजरा होते, तर आमच्या गावात दहीहंडी आज होत नाही. तर आमच्या गावात ना सिद्धनाथाच्या मंदिराच्या समोर मागच्या महिन्यात जेव्हा गोपालकाला असतो ना त्याच वेळेस दहीहंडी असते आणि साजरी केली असते. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धती असतात, पण सर्रास ना आज दहीहंडी फोडली जाते. सैपरला पण खूप वाईट वाटतं, पण आता जे आहे ते आहे परंपरागत. तिथे दोन छोटी छोटी मांजर होती ना, इतकी सुंदर होती. तिथे एक दीदी होती, इतकं खेळत होती, काय सांगू तुम्हाला. त्या मांजरात तिला इतकी सवय झाली होती. तर सगळे पुरुष मंडळी जेवण झाल्यानंतर आम्ही पण सगळे जेवायला बसलो. तर मटकी बटाट्याची भाजी, शिरा, भजी, पापड, भात, चपाती असं छान मेनू होता. तर सगळे आम्ही ना <laughs> एकामेकांना वाढत वाढत जेवत होतो. आणि एक दादा पण होता, तोही सगळ्यांना वाढत होता. आणि गप्पा गोष्टी मारत जेवण कधी संपलं हे सुद्धा आम्हाला कळलं नाही. आणि आज माझं इतकं पोट भरलं ना, खूप सगळ्यांनी मिळून असं केलं की खूप मजा येते.
जेवण झाले बघा, जेवण व्हायला 3 वाजले आणि बऱ्याच ताई ब्लॉगची वाट पण बघत असतील, कारण की मळ्यामध्ये आले की रेंज काहीच नसतं. मग मी जेव्हा मळ्याला येते ना बायकाबरोबर त्यावेळेस ना घरीच निम्मा अर्धा ब्लॉग टाकत असते. म्हणलं आता या तुरी आणि बाजरी बघावं, खाली जावं म्हटलं की भरपूर चिखल आहे. तर तुरी फुटल्यामुळे तुरीत पण सुधारणा दिसाले. आणि आपली बाजरी मी तुम्हाला बोलले होते ना जेव्हा तुरी फुडायला लागते की आता आपली बाजरी सगळी सगळी फुटली गेली, काही सुद्धा आता बाजरी आपली येत नाही. तर हे बघा आपली बाजरी एकदम वडून काढली आपल्या पावसाने. बाजरी कसली दिसत नव्हती की नाही हो? आणि बाजरीचा एक फायदा आहे, काय फायदा आहे ते तुम्हाला सांगते. जसं की आता या बाजरीला बघा पाच सहा पाच सहा फुटी येतात, जेवढ्या ह्याला फुटी येतील ना तितकं त्याला असं कणस येतं. खाली चिखल असेल का हो? आणि मी ना आज आपल्या आईची चप्पल घालून आले, तर म्हणलं आता मळ्यात शूज कुठं घालून यावं. आणि आपल्या विहिरीजवळच त्यांचं घर आहे, अगदी जवळच आहे. तर हे बघा कसली फुट्या, तर 1 2 3 4 5 6 7, तर 7 8 एका बाजरीच्या ह्याला बघा 7 फुट्या येतात. त्यामुळे ते एक फायदा. मला वाटत होतं एक पोतं तरी ह्या वर्षी होते की नाही, पण मळ्यात आल्यानंतर इतका आनंद व्हायला ना, एक नंबर वाटली बाजरी. आणि याला पाणी पण देता येत नाही का नाही?
पाणी नाही आता, कशाला पाणी लागत.
हा, तुरी असल्यामुळं.
तुरी पाणी दिलं की तुरी जाते ती मग.
पाणी दिलं की तुरी जाते, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपल्या इथे ना सगळं पाणी, सगळं पाणी म्हणजे की तुरी आपल्या सगळ्या जातात. आणि शेंड फुटल्यामुळं फाट्या फुटल्यात, हे बघू शकता तुम्ही. तेव्हा ना जरा एक शिवडी होती, तर 1 2 3 4 5 6, तर सहा सहा ना असे थापे ह्याला आलेत. आणि इतकं आनंद ना बाजरीला बघून, खूप म्हणजे खूप आनंद, एकदम मस्तच आनंद झालाय. आणि एवढं सोमवार गेले मला ना हेच मिळालं नाही धोतराचं फुल आणि पान. तर हे धोतराचं हे असते बघा रोप. तर शेतकऱ्यांना हे ना उपयोगाचं काहीच नाही. ह्याचा स्मेल तर इतकं असं घाणेरडा असतो, पण ह्याचं काय माहिती महादेवाला ना फळ खूप आवडतं आणि फुल खूप आवडतं. तर हे एकदा मळ्यात पसरलं का, त्याचं बी पडलं का, पूर्ण मळा सगळा होऊन जातो. आणि खरंच खूप छान बाजरी आली आपल्या, एकदम मस्तच वाटायला लागलं. ह्या वर्षी हिवाळ्यात नुसतं बाजरीची भाकरीच खायच्या.
येऊ दे तर अगोदर.
<laughs> येऊ दे.
हं.
तेव्हा मग एकदम मस्त. आणि रान पण इतकं छान झालं ना, अगदी पोळीवाणी मऊसूत तसं रान झालंय तयार. आणि मोठं मोठं गवत पण काढलं होतं. आता पाऊस पण पडायला लागलाय म्हटल्यानंतर गवत येणारच. ही कुसळमोडी बघा, कुसळमोडी परत आलं सगळीकडे. किंवा ही कुसळमोडी, कुसळमोडीचे जर बिया पडल्या तर काही ऐकत नाही आणि ह्याला काटे असते. ते बघा. ही कुसळमोडी गवत काढणं पण जोक नाही. आणि बायका कुसळमोडीचं जर गवत असेल तर बिलकुल येत नाहीत काढायला. 2-3 दिवस भांडी काय धुणं सुद्धा आपल्याला काहीच करायला येत नाही. मस्त आनंद. तुरीचं काय मला 100% खात्री होती, पण बाजरीची काय नव्हती. मग रस्त्यावरनं पण दाखवते वरून, एक शिवडी एक नंबर मस्त आहे. तर काय काय ना ह्याला असं कणसं यायला लागले, तेव्हा असं पोटामध्ये एक आणखी कणसा मस्त आलं. गेल्या वर्षीच बी आहे ना,
गेल्या वर्षी.
ह्याला पाखर राखावं लागते का हो?
काय खाऊन राहील तर राहील.
खाऊन राहील तर राहील असं.
हम्म.
बर, पक्ष्याने खाल्लं म्हणून काय का ना.
हम्म.
मस्त आले आपली बाजरी. आणि आपली मका पण चांगली उचलली. मका पण आपली ह्या बाजूला आहे, मका पण चांगली उचलले. मकाला पण कणसं आले. तर एका मकाला दोन दोन आले का हो?
हम्म. कोरडं व्हायला लागलं. व्हायला लागलं.
आपण मका पण बघूया. आता मळ्यात आलोय सरशी, कारण की आता दररोज थोडा थोडा पाऊस आलाय. मळ्याला यायला अजिबात मिळतच नाही आणि रस्ता पण नव्हता मळ्याला यायला. आधी मळ्याला यायचं म्हटलं सगळं गाड्या उतरून बसायच्या इथं. हे काय इथंच गाड्या गाड्या सोडून सांगू शकत नाही, इतकं बेकार अवस्था व्हायची आमची. तर मका पण आपली छान आले. 3 प्लॉट मध्ये आपली मका आहे. तिकडे एक आहे, विहिरीकडे एक आहे आणि इथे एक आहे. तर दोन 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 कणसे आले. तर इकडच्या मकाला अजून यायला आत्ता बाहेर यायला लागले, पण तिकडची जी मका आहे ना, आता गेले होते तिथं एका थाटऱ्या दोन दोन कणसे आहेत. 3 कणसे येऊन पण काय उपयोग नाही.
हम्म.
तिसऱ्या कणसाला लागत नाही वाटतं शेंगा, का नाही?
नाही नाही, एकच कणीस, एक कणीस असलं तर ते भरत.
शेंगा म्हणते सॉरी, त्या कुसरी आहे ना, त्याला लगेच शेंगा लागाले बघा बियाला.
पूर्ण भरत.
का कुसळमोडीचं हे बघा, जसं बाजरीचं बूड मोठं होतं का नाही, काढायला पाहिजे.
हम्म. कुसळमुडीला काढायला पाहिजे का? टिकावून ते बेडग्यानं.
परत पुढच्या वर्षी इतकं दमवत आहे ना, लय दमवत आहे. ते उसाचं कणकं असतात ना बाबूचे, सेम तसं त्याला बी येतं.
हं.
आणि सगळं कडेला आलं. हे रस्त्यानं चांगलं निम्म जागा आहे आपल्या बघा आपलं. अहो दोडक्याच वेल आलाय की, ही वेल पसरून द्या.
गेला पाहिजे रस्ता तर झाला.
गेल्या वर्षी इथं दोडका वगैरे लावलं होता, बरं झालं.
अरे ते मुरमा ट्रॅक्टर यायला लागलो तर आता यायला लागलंय, मग यायला लागलोय म्हणायला लागलं.
तर हेच हा एक एक कणस हे बघा निसवायला लागले, एक एक कणस.
पाठवलं.
तर आपल्या इथं मुरुम टाकायचंय, ह्याने मुरुम सांगितलेत.
हे टाकून गेलत मगाशी. इथं आलो
काल सांगितलं होतं आपल्या घरासमोर मुरुमाचं काम चालू होतं. हे बघा रस्ता करताना इथं असं खचकाळ करून ठेवलंय. मग आपल्या इथं येता जाता येत नाही, गाडी आपली खाली जात नाही. तर मुरुम टाकायचं आलं. एक ट्रॉली टाकली वाटतं, तर आणखीन एक ट्रॉली टाकायची. रस्ता वस्ती पुढं आपल्या अगदी घनदाट <laughs> झालंय पावसाने सगळं.
छान लिलीचे फुलं तर इतके सुंदर आलेत ना आपल्या मळ्यात. हे बघा आपली पिवळी लिली एकदम मस्त छानच आले सगळं पावसाने. लिंबूला फुलं लागली. होय हो, लिंबूला फुलं लागली आपल्या. हे बघा, लिंबूला फुलं सुद्धा आली आता ह्या वर्षी. हे सुरुवातीला एक दोन एक दोन लागतील, पण परत येतील अगदी छान. आणि जे घरातलं लेंड्या आणतोय ना ते इथं साठवतोय आपण. मळ्याकडे येऊन इतकं आनंद झाला, खूप छान. गेलेली बाजरी परत आली, तुरी पण सुधारल्या. मी सकाळी बोलले होते ना पावसाचं, ते पावसाचंच पाणी. आणि लिंबूला पण आपले फुलं येऊ लागलेत, लिली पण छान आले, सगळं चांगलं आलंय. तर आता भाजी काय घेत नाही, कारण की त्यात भरवच बरंच म्हणजे बरंच गवत झालंय बघा. त्यात आता मी शिरतच नाही. आणि जेवण झाल्यामुळं, उशिरा जेवण झाले ना, त्यामुळे खूप जड जड वाटते. आणि सईपरी पण घरी आले. सईचं काम केलं का बँकेचं? हो? बँकेचं काम
नाही आली की.
बँकेत गेलं होतं का? सांगोलला नाही गेला, इथंच उशिरा झाला. तर आमच्या दोन सासूबाई त्या पण आल्या जेवून. तर चला जाऊ घरी. पोरी वाट बघत असतेल्या, पोरी वाट बघत असतेल्या. एकदम मस्त वाटलं. हे बघा, अशी दिसते लांबून आपली बाजरी, एकदम भारी. मला हसायला लागला. चाललं होतं घरी, तर ट्रॅक्टरवाला मुरुम घेऊन यायला लागलेत. परत ह्यांना हेलपाटा होईल. आणि सांगोलचं पण काम झालं नाही, सांगोलला पण जायचंय. जेवणामुळं पण उशीर झाला, आता हे ट्रॅक्टरमुळं पण. तर म्हणलं आता ते काम करूनच घेऊन जायचं. तर ह्या रानात दाखवते. हे रान आपलं नाही, माझ्या दिराचं आहे. तर इथं लागलंय बघा फळ, ह्याचं धोत्राचं फळ. इथंच फळ आहे आणि तुम्ही आणत नाही. ही काय इथंच आहे की?
दुसरं आहे की.
मग ह्या सोमवारी आणा आता.
लक्षात राहत नाही.
काय लक्षात राहत नाही. मी दर सोमवारी यांना सांगते, नाहीच बोलतात मला, नाहीच बोलतात. इथंच बत्र्यासमोरच आहे. ही कधी खेप आणून टाकलंय ही? होय, किती एक आहे का? तर आणखीन एक खेप सांगितले. भीती वाटायला लागले, एवढं गचपण झालंय. आलं का? नाही, मी इथं ते टाकेपर्यंत बसते इथं. तर चला म्हणलं यावं, तुम्हाला दाखवते किती गचपण झाले खूप. आपण निवांत बसतोय, तर हे दारं कसं धरत असतील. तर इकडे कडे नाही एवढं आलेलं आहे. तर छोटे छोटे नारळ, एक गळलाय, छोटे छोटे नारळ पण लागायला चालू झाले. तर हे बघा आत्ता आला ट्रॅक्टर. पण मी इथं आपल्या बसले पत्र्यात. तर आपलं शेतीचं सामान वगैरे ठेवायला ना अशी छोटीशी रूम आहे. तर इथं अण्णांनी केलेली बाज आहे <laughs> अण्णांनी. तर इथे येऊन बसले. थोडं मुरुम टाकून गेलं का मग घरी जायला बरं पडतंय.
घरी येईपर्यंत सईपरी पण आल्या होत्या, त्यांचं त्यांचं काहीतरी चाललं होतं. आणि आज म्हटलं थोडंसं मसाले भात करावं आणि माझं आणि ह्यांचं पण पोट बऱ्या म्हणजे उशिरा जेवण झालं ना, त्यामुळे इतकी काय भूक नव्हती आणि मसाले भातच करावं म्हटलं. तर ताज्या भाज्या जसं की बघा आता खडे मसाले वगैरे सगळं घेतले, तर जिरे मोहरी टाकलेले आहे आणि थोडेसे खडे मसाले आणि आपलं कढीपत्ता आणि वडापाव आणलं होतं ह्यांनी पोरींना, त्यातले काही मिरच्या होत्या त्यासुद्धा ह्यातच फोडणीला टाकल्या. आणि भरपूर असं लसूण आणि आलं, कांदा, टमाटर आणि बटाटा हे सगळं आहे का मिक्स करून परतते. आणि कोबी का मी ह्यांना बाजारातनं आणायला लावलं नाही, कारण की कोबी आणि काय म्हणतात फ्लावर इतकं कंटाळा आला ना खाऊन खाऊन, थोडंसं म्हटलं त्याला काही दिवस स्किपच करून ठेवावं. आणि इथं तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर धना पावडर, गरम मसाला, हळद, मीठ आणि घरचं तिखट एक 2-3 चमचे मी टाकलेलं आहे. तुम्ही पण घरचं तिखट ना टाकून बघा मसाले भातामध्ये मिरच्याच्या ऐवजी खूप छान असा मसाले भात तयार होतो. ज्यांच्या तोंडाला चव येत नाही का त्यांच्यासुद्धा तोंडाला चव येते. आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं लसूण आणि अद्रकची पण पेस्ट टाकायची, थोडंसं मोठं मोठं ओबडधोबडच टाकायचं, जेणेकरून दाताखाली मला तर खूप आवडतं लसणाची टेस्ट. आणि तांदूळ मात्र छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. छान भाजून घेतलं का भात आपला एकदम सुटसुटीत होतो जसा पाहिजे तसा. आणि इकडं बघा कांदा आणि टोमॅटो धुवून घेते. तर सकाळची थोडी भाजी होती आणि दुसरी भाजी करण्यापेक्षा जास्तीचं तर टमाटरची चटणीच करावं बोललो, कारण की सईपरी पण जेवत नाही बोललेल्या आणि आई आणि आम्ही तर किती खाणार, त्यामुळे जेवण जास्तीचं करायला नकोच म्हटलं. तर दोनच कांदे दोनच टमाटे, तर मला जास्तीचं का नाही एक 4 भाकरी आणि त्याच तव्यावरती ना सुकी भाजी मला बनवायची होती. तर कांदा टोमॅटोची चटणी भाकरीबरोबर खूप छान लागते. तर कोथिंबीर ताजी होती, तर बाजारमध्ये बघा शेपू आणलेले, माझी फेवरेट शेवग्याची शेंग आणि माझी फेवरेट कारलं आणि घेवडा, ओली शेंग असं आणि आलं असं आज हे भाज्या आणलेल्या टोमॅटो, तर ते भाज्या पण मला सगळ्या काढून ठेवायचं होतं. तर ओली शेंग पण खूप छान होती, अगदी ताजी आणि एका शेंगेमध्ये ना 3-3 शेंगदाणं असं होते. आणि इकडे भाजी आपली तयार झालेली आहे. नेहमीचे मसाले लसूण, खोबरं आणि गरम मसाला, धने पावडर, परत हळद, मीठ, काळा तिखट हेच टाकून आपण भाजी केलेली आहे. तव्यावरती खूप टेस्ट लागते. इतकी बटाट्याची भाजी होती तुम्हाला सांगते, इतक्या भाजीमधली सुद्धा भाजी राहिली आमची. मग विचार करा किती खाल्लं असेल आणि किती काय केलं असेल. तर हे असं ताट वाढून घेतलेलं आहे जेवायला. तर असा आमचा आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.